सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू होतंय Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
May I come in sir?
या. काय म्हणताय?
काही नाही नाही आज व्यवस्थित.
हां, निवांत आहे. Very good. बसा. काय करायला पाहिजे?
Thank you sir.
चला मागं थोडंसं जा परत. आज तुम्ही मॉकला आलाय ना, काय नाव आहे तुमचं?
हां, राहुल केदार.
राहुलजी. आत आल्यानंतर काय विश करणं, ते कधी करणार?
हां, विश करायचं. Good morning sir.
का दोन्ही एकदमच करणार जाताना?
नाही
बरोबर, टेन्शन नाही ना?
नाही.
हां, good morning good morning good morning म्हणायचं, खुर्चीवर यायचं, बसा.
Good morning sir.
Good morning, good morning, बसा.
Good morning sir. Good morning sir. Thank you sir.
इतकं चांगलं क चांगली उंची आहे, कलर आहे, सगळं प पर्सनॅलिटी आहे, डिग्री आहे, घाबरलाय कशासाठी तुम्ही?
नाही, ते जरा इंटर थोडंफार नर्वस आहे, थोडंफार नर्वसनेस आहे.
कसं कसं? हां, विकनेस आहे का?
हां, जरा तब्येतच व्यवस्थित नाही.
हो का? मग देऊ शकताय का नाही इंटरव्ह्यू?
नाही नाही देणार ना त्यामुळे.
देणार ना? हां, तुमचा परिचय करून द्या आम्हाला.
माझं नाव राहुल उद्धव केदार. मी राहणार गप्पेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथून आलेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण ग बीड जिल्ह्यातच झालं. माध्यमिक शिक्षण तनवानी विद्या मंदिर, औरंगाबाद येथे झालं, सातवी ते ब दहावीपर्यंत.
तसे हात करू नका, हातवारे करा.
हां,
तसे सारखे असे हात हात उचला तिथून, हां, आणि हातवारे करा.
नाही.
माझं इथून हे झालं, माझं तिथून, हां बोला.
आणि अकरावी बारा अकरावी बारावीचं शिक्षण Saraswati Bhuvan Sci college of science, Aurangabad इथूनच झालं.
छान बोलताय तुम्ही. Very good,
नंतर बी ई सिव्हिल मी doctor D Y Patil college of engineering, Akurdi इथून केलेली आहे. आणि मी माझे आईवडील बेसिकली फार्मर्स आहेत आणि घरात तीन बहिणी आणि मी सगळ्यात छोटा मुलगा आहे. आणि माझ्या हॉबीमध्ये मला स्विमिंग करायला आवडते.
very good. काही आउटस्टँडिंग शाळेत कॉलेजमध्ये असताना क्रिकेटमध्ये, कुठल्या स्पोर्ट्समध्ये, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये, सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये असं काही भाग घेतला?
शाळेत
एखादं सर्टिफिकेट आहे का सांगण्यासारखं?
तसे म्हणजे म्हणजे इंटर स्कूलिंगच आहे असं नाही, स्टेट लेवल वगैरे नाही.
काय काय कशा काय काय करत होता, कशाबद्दल मिळालं?
आता इंटर स्कूल गेम होतात ना, त्याच्यामध्ये जनरल असं स्पेसिफिक नाही असं कोणत्या ह्याच्यामध्ये,
हां, कुठल्या गेममध्ये? असं जे आपलं फिज फिजिकल, हां, मग ते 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 नका सांगू.
एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाही, म्हणजे एखाद्या हां,
मग ते फिजिकल एज्युकेशनचा पिरियड होत होता, पी टीचा पिरियड, तो काय महत्त्वाचा नाही, ते काय कंपल्सरी असते.
तो तो हां तेच.
कवायत केली, बरोबर, हे महत्त्वाचं आहे.
हां
लक्षात आलं ना?
हां
आउटस्टँडिंग, मी इथं इथं गेलो, तिथं वक्तृत्व स्पर्धेत हा मला कप मिळाला, असं काय असेल तर सांगायचं, बरोबर?
हां.
तुम्ही परिचय छान करून दिला. सिव्हिल ही फॅकल्टी तुम्ही का नेमली, हा स्ट्रीम का नेम निवडला?
अ, जेव्हा मी शाळे शाळेत होतो तेव्हाच मला कन्स्ट्रक्शनची जास्त आवड असले आवड होती, कारण मी ग्रामीण क्षेत्रातून येत असल्यामुळे बिल्डिंगचं न्यायचं त्याचं मला आकर्षण होतंच. त्यामुळं मला त्याच्यात जास्त इंटरेस्ट वाढत गेला आणि माझं एम होतं इंजिनिअरिंग करायचं पहिल्यापासूनच.
बर.
त्यामुळे मी आपलं बायोलॉजी पण घेतलेलं नव्हतं, फक्त मॅथच होतं माझं अकरावी बारावीला. मग त्यामुळे मला फील्ड फील्ड निवडताना इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकल होती, सिव्हिल होती आणि कॉम्प्युटर होती. त्यापैकी मला मेकॅनिकल म्हणजे असं त्याच्यात मेकॅनिकल त्या तिन्हीपैकी त्याच्यात इंटरेस्ट जास्त निर्माण झाला. असं नाही की मेकॅनिकलमध्ये नव्हता, ह्याच्यामध्ये नव्हता, सिव्हिलमध्ये जरा जास्त इंटरेस्ट निर्माण झाला.
हा, मग जास्त होता म्हणून तेवढं भरपूर झालं, म्हणजे ते आमच्या दृष्टीनं फार छान झालं.
हां.
पण तुम्ही ह्या सगळ्या डिग्री करत असताना तुमच्यात प्रशासक आहे हे तुम्हाला कधी समजलं?
म्हणजे मी जेव्हा सेकंड इयरला होतो तेव्हाच ठरविलं होतं की मी आता सिव्हिल सर्व्हिसेस करणार आहे किंवा म्हणजे गव्हर्नमेंट जॉब थ्रूच जाईल. आणि तेव्हा त्यामुळे मी तेव्हा तेव्हापासूनच म्हणजे निश्चय केला होता की मी हे करेल.
गव्हर्नमेंट जॉबमध्ये.
हां, म्हणजे प्रे सिव्हिल प्रिपरेशन करेन, सिव्हिल सर्व्हिसेससाठी प्रिपरेशन करेल.
आता तुम्ही टाउन प्लॅनिंगमध्ये प्रयत्न करता,
हां, प्रयत्न करतात आणि हा पहिलाच प्रयत्न आहे.
पहिलाच प्रयत्न, व्हेरी गुड. हे टाउन प्लॅनिंग नावाचा प्रकार जो असतो मग कधीपासून लोकांना ह्याचं समजलं की असं एक ब्रँच असली पाहिजे, असं एक ऑफिस असलं पाहिजे?
म्हणजे आता औद्योगिकरण चालू झालं.
पूर्वीपासून आहे का? मानवी संस्कृती झाली तेव्हापासून आहे का टाउन प्लॅनिंग?
हां,
मानवी संस्कृती असते नाही नाही मग
नाही नाही नाही, म्हणजे तेव्हा होती हडप्पा संस्कृती आपली होती, ते चांगलं उदाहरण होतं टाउन प्लॅनिंगचं तशा त्याबद्दलच. पण जेव्हा आपलं औद्योगिकरण चालू झालं तेव्हा काय व्हायला लागलं, गावे आहे ना, शहरे ती एकदम अनहॅपॅड ह्याच्यामध्ये ग्रोथ व्हायला लागली.
दोन्ही हात हलवले तर आणखीन छान दिसेल.
ते ग्रोथ व्हायला लागली, त्यामुळं ते ग्रोथ मेंटेन करण्यासाठी मेंटेन करण्यासाठी असं एक स्पेसिफिक काही डिपार्टमेंट नव्हतं. मग ती ते ती गरज भासू लागली, त्याच्यामुळे वि विविध प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागले, जसे काही कंजेशन निर्माण व्हायला लागलं, ट्रॅफिकचे इश्यू वाढायला लागले, अनप्लॅन नव्हती, म्हणजे बेसिक सुविधा सुविधा त्यांना पुरवायला कठीण चाललं. त्यामुळं त्याची हे झाली. आणि एकोणावीसशे चौदा साली survey consultant to sir sorry एक मिनिट,
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्वेअर कन्सल्टंट टू गव्हर्नमेंट असे एक डिपार्टमेंट अस्तित्वात आले आणि त्याच्याच नंतर एकोणीसशे बासष्ट साली टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये रूपांतर झालेलं.
म्हणजे गरज आहे टाउन प्लॅनिंगची
हां, भरपूर गरज आहे आता. आता आता सध्याच्या युगात तर जास्तच गरज आहे त्याची.
आणि ही वाढतच जाणार आहे,
म्हणजे हा गरज तर आहेच ना.
ही गरज वाढतच जाणार. जत्रा वाढते म्हणल्यावर वाढणारच नाही, पॉप्युलेशन वाढलं की वाढणारच ना, बरोबर ना?
हां, ते आता पॉप्युलेशन वाढते त्यामुळे हां, ते गरजेचं आहे.
जत्रा म्हणजे मी पॉप्युलेशनला अर्थ आहे, तुम्ही जरा टेन्शन घेतलंय म्हणून चांगले उत्तर देत आहे.
हां, ते नाही नाही तसं नाही.
हां सर, विचार.
तुम्ही बीड जिल्हा, केज तालुका, गाव गप्पेवाडी.
गाव गप्पेवाडी.
त्याच्यात गप्पेवाडी, बरोबर?
हां.
वाडी कशाला म्हणतात?
वाडी म्हणजे म्हणजे त्याची ग्रामपंचायत नसते त्यांची स्वतःची, त्यांची लोकसंख्या तीनशेच्या खाली खाली असते.
तीनशेच्या खाली.
हां, तीनशेपेक्षा कमी.
गप्पेवाडीचं उत्पन्न किती आहे?
उत्पन्न तसं पाहायला नाही, मी चेक नाही केलं, सॉरी.
बरं. तुम्ही D Y Patil college of engineering Akurdi.
हां, Akurdi.
Akurdi हे कुठे येतं? म्हणजे आकुर्डीच्या शेजारी एक काहीतरी well developed or well plan area आहे, सांगू शकाल? तुमच्या कॉलेजच्या बाजूलाच
आकुर्डी.
अत्यंत सुनियोजित विभाग आहे, सेक्टर आहे.
प्राधिकरण वगैरे काहीतरी असेल ना, की नाही?
हां, ते आठवत नाही आता.
बरं, क्लू द्या, क्लू द्या, मला बघायचं आहे त्यांना काय.
नाही ना? ठीक आहे, काय
तुम्ही थोडासा क्लू द्या प्लीज.
हां,
हां,
P C N T D A म्हणून काय आहे का?
C N T D नाही नाही वाचलं.
नाही त्यांना माहिती आहे. चला,
अच्छा. आत्ता पुण्यामध्ये केंद्र शासनाची कुठली योजना चालू आहे?
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर.
पुणे म पुण्यामध्ये केंद्र शासनाची शहरासाठी कुठली योजना चालू आहे?
अमृत स्कीम चालू आहे सध्या.
अमृत स्कीम. ओके. अमृत स्कीममध्ये महानगरपालिकेचा हिस्सा किती?
आता जनरल राज्यासाठी सिक्स्टी फोर्टी वाटतं, नॉर्थसाठी नाईंटी टेन आहे.
अमृतसाठी महानगरपालिकेचा हिस्सा किती?
हां, स्टेट गव्हर्नमेंट फोर्टी, मग त्याच्यात.
ठीक आहे. आत सद टोटल स्टेशन वापरले तुम्ही?
हां, करेक्ट.
ओके. टोटल स्टेशनचे पार्ट सांगा.
इलेक्ट्रॉनिक ठेवड आहे.
टोटल स्टेशनचे पार्ट्स.
पार्ट्स म्हणजे कंपोनंट्स दोन दोन इलेक्ट्रॉनिक
हां, कंपोनंट्स. हां, टोटल स्टेशन म्हणजे काय?
जे आपण लेवलिंग आणि अँग्युलर मेजरमेंटसाठी वापरतो.
Correct, very good. तर मग आता आपल्याला टोटल स्टेशनचे पार्ट्स पाहिजेत, कंपोनंट्स
कंपोनंट्स नाही, स्पेसिफिक नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार. ओके. एरियल फोटोग्रामे एरियल फोटोग्रामेट्री म्हणजे काय?
एरियल
फोटोग्रामेट्री. ओके. आपल्या जसं गुगल आहे, गुगल अर्थ आहे, तसं आपलं भारताचं कुठलं मॅपिंग ॲप आहे किंवा मॅपिंग एजन्सी आहे किंवा मॅपिंग वेबसाईट आहे?
नॅविक आहे ना भारताची.
नाविक. किती सॅटेलाइट्स वापरला?
तुम्ही लगेच पट्टी खाली का आणली? त्यांचे काही प्रश्नाचे उत्तर नसतील आले ना, हा उणीव आहे.
हां, नाही, नॅविक.
तीच पट्टी ठेवा ना तुमचे आणि चेहऱ्यावर हां.
हां,
आता उत्तर छान दिले तर मग घाबरत घाबरत दिलं परत मग ते.
सात आहे त्याचे सॅटेलाईट.
हां, सात सॅटेलाइट्स आहेत.
सात.
मग एका पॉईंट एका पॉईंटला ॲक्युरेटली लोकेट करण्यासाठी रिमोट सेन्सिंगच्या प्रिन्सिपलनुसार मिनिमम किती सॅटेलाइट्स लागतात?
चार.
चार का सोळा का दहा?
चार नाही, आता नॅविकमध्ये सात आहेत त्यामुळे.
मग ते जास्त त्याची डिग्री ऑफ ॲक्युरसी जास्त पाहिजे, परंतु तुम्ही वापरताय का
हां, पर आपलं मिनिमम विचार, मिनिमम चार लागतात ना.
ॲक्युरेट? मी काय म्हणालो की ॲक्युरेटसाठी मला किती लागतात?
मिनिमम चार लागतील.
मिनिमम चार लागतात.
आणि मॅक्सिमम
मॅक्झिमम आपण यूज करू शकतो. आता नासा बत्तीस यूज करते, त्यामुळे आपण जास्त पण यूज करू शकतो.
हां,
मोठ्यानं बोला ना तुम्ही, छान बोलताय तुम्ही. तुम्ही असं का लगेच टेन्शन घेतलंय?
नाही.
तिथं हे होईल हा तुमचं. हां,
बरं. भूनिधी म्हणजे काय? भूनिधी एक वेबसाईट आहे.
हां,
हां, ती कुठल्या डिपार्टमेंट अंतर्गत येते?
भूनिधी म्हणजे लँड ॲक्विजिशन संदर्भात.
Okay. Principle of surveying and levelling सांगा.
प्रिन्सिपल होल टू पार्ट सर्विंगचा, होल टू पार्ट फर्स्ट आहे. नंतर
शेवटचा प्रश्न तुम्हाला, केजमध्ये असणारं ऐतिहासिक स्थळ सांगा किंवा स्ट्रक्चर सांगा.
पुरातन
पुरातन म्हणजे ते
ऐतिहासिक म्हटल्यावर रिसेंट तर येणारच नाही ना.
मध्ययुगीन पण येणार ते,
म्हणते की नाही सर,
पुरातन सांगा.
नाही स्ट्रक्चर केस.
स्ट्रक्चरच नाही केजमध्ये.
हां
Okay sir.
तुमचं पर्सेंटेज जे आहे ते कन्सिस्टंटली घसरत आलेलं आहे.
हां सर, ते
नाईन्टी पर्सेंटपासनं परत आणि डिग्रीला तर एकदम सिक्स पॉईंट, बरोबर आहे.
six point forty four
कारण काय?
सर, मेडिकल इश्यू होते खूप ते.
मेडिकल इश्यू होते.
हां,
आजही मेडिकल इश्यू आहे तुम्हाला.
नाही सर, ते आता रिकवर झाले थोडे, कारण ऑपरेशन झालं माझं ट्वेल्थ ट्वेल्थला लास्टला होता का मी तेव्हा टेस्टीचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे.
बरं बरं. हं, ओके
आता बरोबर आहे का तब्येत?
हां,
ओके, ठीक आहे. मेट्रो सुरू आहे कन्स्ट्रक्शन, तर एफ एस आय किती देतात ते मेट्रोच्या आजूबाजूने जे कन्स्ट्रक्शन आहे तिथे?
पुन्हा
एफ एस I माहिती आहे?
मेट्रो. हा, एफ एस I माहिती, फ्लोअर स्पेस इंडेक्स तो यू डी सी पी आरनुसार देतात, यू डी सी पी आरनुसार.
हां हां, बरं. पण मग त्याच्यामध्ये आणि लोकल कन्स्ट्रक्शनचा एफ एस आय जो असतो किंवा बाकीच्या साईटचा, तर याच्यामध्ये काहीतरी डिफरन्स राहत असेल ना?
हां हां, मेट्रोने स्टॅम्प ड्युटी इफेक्ट होतो. एफ एस आय तो दिलेला आहे काय याच्यामध्ये यू डी सी पी आरमध्ये, तोच फॉलो करावा लागतो. तो एरियानुसार दिलेला असतो. म्युन्सिपल कॉर्पोरेशनसाठी एक असतो, गावठाणासाठी वेगळा असतो आणि नॉन कंजेस्टेड एरियासाठी वेगळा असतो, त्याच्यानुसार घ्यावा लागतो.
हं.
पण आता सपोज इथे डेक्कनलाच मेट्रो होतीये, तिथे शेजारी मला कन्स्ट्रक्शन करायचं आहे, माझी जागा आहे, तर मला एफ एस आय किती मिळेल?
हां. हां.
तर तुम्ही म्हणता युडीसीपीआर नुसार, पण मग ते जे आहे एक ॲव्हरेज चार्जेस किंवा काही सॅम्पल एक्झाम्पल सांगा मला की एवढा एफ एस आय मिळतो, वन पॉईंट फाईव्ह टू जे काही असेल.
डेक्कन. आता नॉन कंजेस्टेड एरियामध्ये रोड विड्थवर डिपेंड असतो. जी रोड विड्थ असेल ना त्याच्यावर डिपेंड असतो.
हम्म.
आता नॉन कंजेस्टेड एरियामध्ये वन पॉईंट फाईव्ह भेटतो नाईन मीटरच्या खाली असल्यावर.
बरं. आणि हे कशावरती best define करतात F S I?
One point one sorry one point F S
कुठल्या गोष्टी लक्षात घेतात एफ एस आय डिफाईन करताना,
म्हणजे ते म्हणजे प्रोव्हाइड करताना का रोड रोड विड्थ
प्रोव्हाइड करतानाच ना मग? फक्त रोड विड्थ.
रोड विड्थ आणि एरिया कंजेस्टेड एरिया किंवा नॉन कंजेस्टेड एरिया आहे ती.
ठीक आहे सर.
त्याला उत्तर सांगा ना कशावर आणखी.
नाही नाही, आता हे जे आहे F S I
Population density population density
ते ते population density, रोड विड्थ आहेच आणि
population डेन्सिटीवरती depend करतात.
हां.
पॉप्युलेशन डेन्सिटी असली पाहिजे, विचार घेतले पाहिजे, कारण बाकीचे वॉटर सप्लाय, इलेक्ट्रिक सप्लाय सगळे प्रॉब्लेम येतील ना, गॅस सप्लाय.
आता रोड विड्थ सगळीकडे सेमच राहणार ना, एक रोड टाईप जर घेतला तर.
हां.
पण असं नाही की सगळीकडे सेम युनिफॉर्म तुमची डेन्सिटी असेल.
नाही, थोडक्यात बरं का, तुमचं नाव काय?
राहुल केदार.
राहुल शेठ. तुम्हाला थोडीशी सब्जेक्टमध्ये तयारी करावं लागेल.
नाही, ते माझं वीक पॉईंटच आहे तो काय.
नाही नाही वीक पॉईंट नका, मग मग ही फील्ड तुमचं ते
नाही, त्यांनी सिव्हिलचे क्वेश्चन विचारले ते भरपूर, म्हणजे मग ते थोडं.
पण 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 सिव्हिलचे प्रश्नच तुम्हाला तुमच्या रोल जो असणार आहे की नाही त्याला इलेक्ट्रॉनिक्सचे प्रश्न असणार आहेत का?
हां.
तुम्ही जो रोल घेणार, तुमची जी पोझिशन मिळणार तुम्हाला टाउन प्लॅनिंगमध्ये, ते कशाशी निगडीत प्रश्न असणार सगळे?
नाही, प्लॅनिंग. हां, ते मी प्लॅनिंगचं जास्त म्हणजे प्रॉपर केलेलं आहे. आपलं एम आर टी पॅक झालं, हे झालं, लारा हां, ते झालं ते
तरी सिव्हिलचंही थोडं असलं पाहिजे ना, त्याचा हार्ट काय आहे?
सिव्हिल आर्किटेक्चर सगळेच.
हां, मग ते ते करूनच थोडंसं करा, कारण विषयावर सगळं विचारलं जाईल. तुम्ही ते केसचं विचारलं, त्याचं काय तुम्हाला अपेक्षित होतं उत्तर काय?
केजमध्ये त्यांनी एखादी कुठलं मंदिर असेल किंवा प्राचीन पुरातन काळीन जे असेल ते
पण ते नाहीच म्हणे ते म्हणे
नाही नाही सर, प्राचीन
त्याला,
महादेवाचं मंदिर असेल ना कुठलं तरी?
हां, किंवा
महादेवाचं नाव म्हणजे मुस्लिम डॉमिनेट एरिया पहिल्यापासून.
ओके, बरं,
मग मग
मग किंवा ब्रिटिशांची कुठली तरी इमारत असेल, तहसीलदार कचेरी असणार आहे.
असेल का असं काय आहे का पुरातन?
नाही, नवीनच आहे सर, तहसील वगैरे सगळे नवीनच झालेले आहेत आत्ता, रिसेंट कन्स्ट्रक्शन झाले त्यांचं.
आहे तुम्ही ना या संदर्भामध्ये एकदा
हा माझी जिल्हा त्याच्यात मी वाचले, त्यात नाही असं बीड संदर्भात आहे.
नाही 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 तसं नाही नाही केजमध्ये जर जरी तुम्ही म्हणालात की it is dominated by Muslim, परंतु तिथे ब्रिटिशांनी कन्स्ट्रक्ट केलेल्या इमारती आहेत.
हां. हां. सध्या.
हां, बघून
मग एकदा पाहून घ्या ना तुम्ही,
पाहून घ्या.
घ्या
हां,
हां, ते तसं.
तुम्ही. तुम्ही एकदम उडवून लावू नका.
पाहून घ्या म्हणजे कुठं रेकॉर्डवर पाहून घ्या किंवा प्रत्यक्ष चालू.
त्याचं कारण सांगतो, कारण तुम्ही आकुर्डीला राहताय, परंतु तुम्ही मला P C N T D A माहिती नाही आहे, प्राधिकरण माहिती नाही आहे
हां, त्याचा फुल फॉर्म सांग.
प्राधिकरण,
प्राधिकरण त्या घर तिकडल्या साईडचं ते का
निगडी प्राधिकरण, सेक्टर्स वगैरे माहिती असेल.
निगडी प्राधिकरण.
वाचा तुम्ही सर,
हं.
तुम्हाला.
अजून खूप वाचण्याची गरज.
तुम्हाला हे पहा, तुम्ही जे परिचय करून दिला त्याच्यामध्ये तुम्ही जिथून आलात त्या एरियावर तुम्हाला आणि विशेषतः टाउन प्लॅनिंगच्या बाबतीमधलं काही वेगळं तुमची कल्पकता वगैरे हे सगळं विचारलं जाईल.
हं. हां.
जनरल थोडं बहुत इकडचं तिकडचं विचारू आम्ही, तुमचं ओपिनियन काय आहे, इतर गोष्टीत काय, ड्रेस कोड काय असणार तुमचं?
ड्रेस कोड हा किंवा ब्लॅक अँड व्हाईट मी ठरवलं.
हां, व्हाईटमध्येच घाला तुम्ही, ब्लॅक अँड व्हाईट व्यवस्थितपणे कटमध्ये जा.
ब्लॅक अँड व्हाईट चालेल.
आणि डेप्थ नाही, व्हाईट आता ठरलं ना,
हां, हा नाही. हां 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 व्हाईट ठरलं.
व्हाईट ठरलं ना एकदा आपलं, हां, त्यात तुमची पर्सनॅलिटी दिसेल असं आमचं सजेशन आहे.
हां, झालं.
तुम्हाला ही तयारी करावीच लागेल. सगळं जरी बाकीचं बरोबर असलं तरी ते आता सात वर्ष झाली ना आठ वर्ष झाली किंवा इतर काही गोष्टी वीक होतो आणि ते होऊ नव्हतं, म्हणजे व्हायला नव्हतं पाहिजे, पण झालं आता ते.
झालं ते आता.
पण तुम्हाला ते करावं तर लागेल ना, नाही तर थोड्यासाठी सगळ्या गोष्टी जातील. आणि थोडे प्रश्न नाही आले की तुम्ही डाऊन गेला,
हां, ते व्हॉइस टोन जरा डाऊन झाली.
जाऊन जायचा नाही, सर सॉरी मी ते तयारी केलेली नाही. आणि नंतर आत्मपरीक्षण करायचं, बाहेर गेल्यावर पॉईंट लिहून काढा की इथं आपण कमी पडलो, तर मॉकला आल्याचं इंटरव्ह्यूचं तुमचं पर्पज सर होईल, बरोबर? नाही तर मग काहीच होणार नाही ना. कॅज्युअली घेऊ नका.
नाही.
टाउन प्लॅनिंगविषयी डिटेलमध्ये वाचलं आहे तुम्ही तर ते चांगलीच गोष्ट आहे, पण हे सिव्हिलवरशी तुम्ही थोडंसं बोललं पाहिजे, कारण डिग्री त्यातली आहे ना, आणि नुसती डिग्री नाही, तुम्ही डिप्लोमाही केला आहे, डिग्रीच आहे ना फक्त.
हां. हो. हां, तेच. नाही, डिग्रीच.
ओके, या.
Thank you sir.
Assistant town planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Infinity Engineering Academy आणि महाराष्ट्राला रँकर देणाऱ्या पब्लिकेशन तर्फे आता इन्फिनिटी घेऊन आलेला आहे atp संच. चार विभागांमध्ये तुमचा दोन हजार बावीसचा जो रिवाईज सिलेबस आहे तो खूप छान पद्धतीने याच्यामध्ये मांडलेला आहे. जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, जे कंटेंट डेव्हलपर आहेत आणि जे नुकतेच सिलेक्ट झाले होते दोन हजार बावीस या विद्यार्थ्यांनी रिव्ह्यू दिलेला आहे. हे एकमेव सेट आहे जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक उत्तम मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये चार सेक्शन आहेत. सेक्शन वन मध्ये तुमचे जे काही ऍक्ट्स आहेत ते ऍक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. सेक्शन टू आहे, सेक्शन टू मध्ये सुद्धा आरटीआय आरटीएस सारखे ऍक्ट्स, त्याच्या व्यतिरिक्त जे बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट असतील किंवा बाकीचे ऍक्ट्स असतील हे दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन थ्री मध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, आरपी डीपी जो कोर सब्जेक्ट आहे ते असेल, हे सगळं दिलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सेक्शन फोर तुमच्या सिलेबसनुसार मग ट्रान्सपोर्टेशन असेल, एन्व्हायरमेंटल असेल, एएसआर असेल, हे सगळं खूप छान पद्धतीने या सेटमध्ये मांडलेलं आहे. हा एक असा कॉम्प्रेशन सेट आहे जो तुमच्या स्टडीला यशापर्यंत पोहोचण्याची आम्ही खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा सेट हवा असेल तर ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही येऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या परचेस करू शकता. या चार बुकच्या सेटमध्ये फॉर एक्झाम्पल हा सेट थ्री आहे, ज्याच्यामध्ये technology, urbanization, government scheme, missions, policies in India and Maharashtra, theories of planning, R P, D P, T P S, local area plan, D development charges and appeal, हे इतकं स्पेसिफिक टॉपिक्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता हे टॉपिक जर मला सर्च करायचे असेल तर इंडेक्सला जायची गरज नाही. मी जर बुक्सच्या या साईडला बघितलं तर मला सहज टॉपिक मिळतील. तिथे जर मी गेलो तर त्याच्यामधलाही स्पेसिफिक स्कीम्स मला मिळतील. For example P M K Y. Okay, आता ह्या टाईपचे जे ॲडिशनल फीचर्स या बुकमध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आता इथे टेक्नॉलॉजीचा जी I S हा टॉपिक दिसतोय, म्हणजे मला सर्च करावं बस करत बसावं लागत नाही. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर सुरुवात आपण बघितली तर बुक्सचे हायलाइट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलेले आहेत. म्हणजे या बुक्समध्ये नवीन काय ऍड केलेलं आहे, प्रिव्हियस इयरशी रिलेटेड संबंधित काय आहे, क्यू आर कोड कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी दिलेले आहेत आणि रिवाईज कशा पद्धतीने केलेले आहेत, वेटेज इंडिकेटर कसे दिलेले आहेत, हे खूप छान पद्धतीने बुकच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. याच्यामध्ये जर अजून आपण आतमध्ये गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, ऑथर्स नोट्समध्ये कम्प्लीट जे काही कंटेंट डेव्हलपर होते, आमचे ऑथर होते, एक्सपर्ट्स होते, त्यांनी खूप छान पद्धतीने या बुक्सला कसं वाचायचं, कसं रीड करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या गिरीश सरांचा इथे मेसेज सुद्धा आहे जो तुम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, इंडेक्सच्या व्यतिरिक्त बघा, आता हा टेक्नॉलॉजी टॉपिक आहे, तर टेक्नॉलॉजी टॉपिक वरती दोन हजार बावीस मध्ये किती क्वेश्चन्स आले होते, किती मार्कासाठी आले होते, हे बायफर्केशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि असंच प्रत्येक सेक्शन मध्ये सुद्धा त्यांनी कम्प्लीट तुम्हाला इनपुट दिलेला आहे. याच्यामध्ये जर आपण शेवटच्या पेजवरती जाल तर तिथे ज्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत एक्झामच्या पद्धतीने, तसं पिक्चोरियल फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर हा संच तुमच्याकडे असलाच पाहिजे.